भाजपचे कृपाशंकर सिंग म्हणतायत की मुंबईमध्ये उत्तर भारतीय महापौर बसेल तर तो भाजपचा असेल.
जर उत्तर भारतीय हे जास्त निवडून आले तर उत्तर भारतीयच महापौर होईल.
आम्ही मी मी परत सांगतो की हाच मुंबई तोडायचा यांचा घाट आहे. आम्ही जे मागे सतत म्हणतोय, उत्तर भारतीयांना जास्त तिकिटी देणे आणि सगळ्या गोष्टी करून त्यांची संख्या वाढवायची आणि महापौर पदावर दावा करायचा आणि मग मुंबई तोडायचा जो काही पहिलं पाऊल आहे ते यातून उचलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
अरे एक मिनिट थांबून दोन मिनिट. Roll roll.
केलाय की मुंबईत जर जास्तीत जास्त उत्तर भारतीय निवडून आले तर तिथचा महापौर जो आहे तो भाजपाचा असं मग
ये इकडे. मनोज सर, थोडंसं मागे. हा,
कृपाशंकर सिंह हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही जे सतत म्हणतोय की यांची जी सहासष्ट लोकांची पहिली यादी आली त्यात वीस ते एकवीस लोक हे परप्रांतीय होते.
राहू दे एवढं फ्रेम घ्या. अविनाश जाधव, फ्रेम घ्या, बोलतायत. अरे यार,
पुढच्या यादीतही त्यांच्या तशाच प्रकारची लोक होती. त्यांना मुंबईमधला जो परप्रांतीयांचा नगरसेवकांचा टक्का आहे तो यांचा वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि मग त्यातून महापौर पदावर दावा करणं आणि मुंबई Maharashtra Maharashtra पासून वेगळी करणं हे यांचे सगळ्यांचे प्लॅनिंग आहेत आणि हे सतत आम्ही लोकांना सांगतोय.
शेट यार. अरे यार, ते पूर्ण पोर्ट्रेट कॅमेरा ऑटोवर गेला. हा, सर, नंतर राहू दे.
कृपाशंकर सिंहांना मी एवढंच सांगेन की जर मुंबईचा महापौर मराठीच होणार, सगळ्यात प्रथम तो मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि जर उत्तर भारतीय महापौर होईल असं तुम्हाला वाटत असेल आणि नाही झालं तर तुम्ही राजकारणातून बाहेर होणार का?
पूर्ण कॅमेराच ऑटोवर गेला, तर काय करणार? हा, काय?
मी परत खात्रीने सांगतो, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि आमचाच होणार. धन्यवाद.
दरवेळीस Marathi माणसांना डिवचण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टी हे सगळं करून त्यांच्या नेत्यांच्या तोंडात नाही बोलायला लावते आणि सतत Marathi माणसाचा अपमान करते. मला वाटतं मुंबईमधल्या Marathi माणसाने याचा विचार केला पाहिजे की सतत भारतीय जनता पक्षाचे नेते हे मुंबईमध्ये राहून जर Marathi माणसाचा अपमान करत असतील तर नक्की यांचं करायचं काय? तर यांचं येत्या निवडणुकीत त्यांची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. Marathi माणसाने ठाकरे बंधूंच्या पाठी खंबीर उभे राहिले पाहिजे.
अविनाशजी, एक प्रश्न आहे, मनधरणी करण्यात यश मिळतंय का? जे इच्छुक उमेदवार होते त्यांना एबी फॉर्म नाही मिळालाय.
बघा, आमच्याकडे आमच्याकडे कोणा कोणी किती रागात असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी पाठीवर हात ठेवल्याच्या नंतर त्यांचा राग हा गेलेला आहे. हे आता जे पाठी सगळे दिसत आहेत हे इच्छुक होते ठाण्यातनं, पण सन्माननीय राजसाहेबांना भेटल्याच्या नंतर ते एवढे भावूक झाले की आमचा भावेश मला पटकन म्हणाला की एवढ्या वर्ष मी मनसेत काम करतो, आज मला ते सार्थक झाल्यासारखं वाटलं.
अविनाश जाधव बाईट दिला दिला.
तर आमच्याकडे प्रे काम करणारी लोक हे प्रेम करून काम करतात, पैशासाठी काम करत नाही. हे आमची सगळी लोक आहेत, ही ठाकरे बंधूंवर प्रेम करतात आणि जशी इतरही ठिकाणी काही जर फॉर्म पडले असतील तर ते देखील पाठी घेतले जातात.
हा कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे दोन नगरसेवक अविरोध निवडून आले.
हे बिनविरोध बिनविरोध निवडून आले.
काय ना, कल्याण डोंबिवलीमध्ये पैशाचा प्रचंड पाऊस आहे आणि शेवटच्या क्षणाला उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर अनेक उमेदवारांच्या धावपळी झाल्या, त्यातून ते झालंय. पण दोनच्या वरती त्यांना एक एक नगरसेवक निवडून आणायला प्रचंड मेहनत करावी लागेल, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
राजकीय शुभेच्छा विरोधकांना काय द्याल? उद्या नववर्ष.
सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. येत्या सोळा तारखेला मुंबईमध्ये मनसे शिवसेनेचा महापौर बसायला जातोय, त्यावेळेला सगळे उपस्थित राहा.
ठाण्यात ठाण्यात.
ठाण्यातही बसणार.